दिवस आहे, त्यानिमित्ताने आम्ही सगळे एकत्र जमलेलो आहोत. आज महाराष्ट्र दिवस पण आहे मित्रांनो. तर तुम्हा सर्वांना आमच्या मसल फॅक्टरी जिमकडून या कामगार दिवसाच्या, महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा. जय भीम, जय संविधान, जय भारत. जय शिवराय, जय भीम मित्रांनो. आज कामगार दिवस आहे, खूप सुंदर मराठी अभिमानाचा दिवस आहे मित्रांनो. तर खूप सुंदर वाटत आहे आज. आणि या मसल फॅक्टरी जिम मध्ये मी आलो आहे. कामगार दिवस आज साजरा होत आहे मित्रांनो. महाराष्ट्राबद्दल किती बोला तरी थोडकच आहे. मी महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्र माझा. आज कामगार दिवस आहे आणि जे बाबासाहेबांनी, जे महापुरुषांनी केलेलं आहे मित्रांनो, ते होते म्हणून आम्ही आज आहोत. आणि ते प्रत्येकाच्या हृदयात, ते जरी आता आज नसले तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे, प्रत्येकाच्या श्वासामध्ये आहे मित्रांनो. आणि किती बोललं, किती वर्णन करू तरी देखील कमी आहे. बाबासाहेबांनी दिले होते 12 तासावरून 8 तास काम, प्रसूतीची रजा असेल, आरोग्य असेल, विवाह असेल, इतर कोणतेही हक्क सर्वांना दिले. संविधानामुळे आपण हा भारत देश चाललेला आहे मित्रांनो. आणि या मसल फॅक्टरीमध्ये आज कामगार दिवस साजरा होत आहे. मी दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवतो, संभाषण संपवतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.